स्वागत सुस्वागत. गेली अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि ऐतिहासिक देखावे सादर करण्यामध्ये त्रिशूल गणेश मंडळ नेहमीच अग्रेसर असते. मराठी साम्राज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावरील एक कथा. शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार रायगडावरील दरवाजे सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उघडे राहत असत आणि तेवढ्या वेळातच गडाच्या पायथ्याशी असणारे एक छोटेसे गाव, ज्याचे नाव वाकसुरे, त्या गावामध्ये हिरकणी नावाची एक गवळण राहत असे आपल्या तान्ह्या बाळासोबत. आणि त्या गावातील दुसरेही काही लोक व्यापारासाठी गडावर येत असत. तशीच हिरकणी सुद्धा गडावर दूध, दही, तूप, लोणी घेऊन यायची आणि आपला उदरनिर्वाह करायची. एक वेळ असे झाले, ती हिरकणी नावाची गवळण गडावर आली आणि अनावधानाने तिला कळलंच नाही केव्हा संध्याकाळ झाली ते, केव्हा सूर्यास्त झाला आणि गडाचे दरवाजे बंद झाले. ए बाय, कुठे निघालीस एवढ्या लगबगीनं?
पण घरी एकटा व्हायची, मला घरी जाऊ द्या. मला एकदा गडाचा दरवाजा उघडून द्या. त्याला भूक लागली असेल जी, त्याला भूक लागली असेल जी.
मी तुमचा उपकार कधी विसरणार नाही जी, मी तुमचा उपकार कधी विसरणार नाही.
नाही, ते शक्य नाही. गडावरचे नियम माहित नाही? सायंकाळी सूर्यास्तानंतर गडावरचे दरवाजे बंद होतात आणि ते उघडतील ते सकाळी सूर्योदयालाच. आता तू खाली जायचा विचार सोड.
अग आता या गडावरून खाली जाईल ते पाणीत आणि खालतून वर येईल तो वारात. आम्ही राजाच्या हुकमामुळं बांधील आहोत माय. माय, आता सकाळ हुजेस तर गडावरच राहावा, सकाळ होताच जावा. काय रडू नग, काही नग.
देवा, गडाच्या भिंती तर लय उंच हाय, खाली उतरती कपार अंधार हाय. मी माझ्या बाळापाशी कशी जाऊ? माझं बाळ काही झाले तरी मी माझ्या बाळापाशी जाणारच.
काय करत असल ताना? आले रे तान्या, आले रे. अरे देवा, काय मी करू? आले रे, असं कसं झालं? कुठून मती गेली माझी, कुठून मती गेली माझी माहीत नाही. म्या काय तरी केलं पाहिजे. मला घरी गेलंच पाहिजे, मला घरी गेलंच पाहिजे, मला घरी गेलंच पाहिजे.
माझं तानुलं बाळ, माझं बाळ, बाळा मी आले, बाळा मी आले.
अरे ह्या गवळणीची कावड तर हितच दिसतीया, कुठं गेली म्हणायची? रात्रीच्या अंधारात ही या कड्यावरून खाली गेली की काय?
एवढं बलाढ्य बुरुज, एवढी भक्कम तटबंदी असताना ती खाली कशी काय जाऊ शकते? तिची कावड आपण घेऊन जाऊ आणि राजांना तसं कळवू.
महाराज, सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सेना धुरंधर राजा शिवछत्रपती महाराज.
महाराजांचा जय जयकार असो. महाराज, काल राती एक बाय गडावर होती, दरवाजा उघडायला सांगत होती, पण आम्ही बजावलं नाही म्हणून सांगितलं. आता ती दिसत नाही. काय म्हणता किल्लेदार? अहो, शत्रूलाही वर किंवा खाली जाण्यासाठी दरवाजा हाच एकमेव पर्याय आहे. मग ती बाई गेली कुठे? शोधा तिला.
ए my, महाराजांची आज्ञा आहे, तुला दरबारासनी बोलवलंय.
महाराजांचा जय जयकार असो. माते, आपण कोण आहात व आपण रात्रीच्या अंधारात गडावरून खाली कशा उतरल्यात, आम्हाला सांगा.
महाराज, मी आपल्या स्वराज्यातील एक सामान्य हिरा नावाची गवळण आहे जी. मला गडावर दूध विकायला उशीर झाला, तवर गडाची दारं बंद झाली होती. घरी माझं तान्हलं बाळ एकटंच होतं जी. मला बाळासाठी घरी जावंच लागणार होतं, म्हणून मी रात्रीला गडाच्या एका कड्यावरून खाली उतरले जी. मी गडाचा नियम <laughs> मोडला असल असे सर्वजण म्हणत आहेत, पर माझ्या बाळासाठी मला ते करावंच लागलं जी. तुम्ही जाणता मायेची माया. यापुढे तुम्ही जी शिक्षा मला द्याल ती मला मान्य आहे जी. <laughs> ती मला मान्य आहे.
जगदंब जगदंब जगदंब. अगं हिरा, का रडतेस? अगं आईच्या प्रेमापेक्षा आणि मायेच्या ममतेपेक्षा खरोखर गडावरचे नियम कधीच मोठे नाहीत. आज तू हे सिद्ध केलंस. आम्हाला तुझा अभिमान वाटतो. आमच्या स्वराज्यात तुझ्यासारख्या धाडसी माता आहे. खरोखर तुझा पराक्रम इतिहासात अजरामर राहील. हिराचा यथोचित सन्मान करा आणि ती जेथून उतरली तेथे एक बुरुज बांधा. मातृप्रेमाची साक्ष म्हणून त्याला हिराचे नाव द्या, बुरुज हिरकणी.